नमस्कार. मनपाच्या निकालानंतर जिल्हा परिषदेचे निकाल येण्याआधी, म्हणजे एका वाटोळं झाल्यानंतर दुसरं वाटोळं होण्याच्या आधी लोक कसे पराभूत झाले आहेत हे दाखवण्याची स्पर्धा लागली आहे. निर्भय बानोचे चाचा चौधरी, निर्भय बानोचे चाचा चौधरी कशाला, निर्भय बानोचे एक चाचा एक वाक्य कुठतरी बोलले आणि त्याची बातमी झाली. काय ते आजकाल कुठतरी बोलले नाही, फेसबुकवर किंवा ट्विटरवर बोलतात आणि त्याची बातमी होते. बातमी अशी असते की भाजपच्या नादाला लागून किंवा उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेंनी काय गमावलंय. उद्धव ठाकरेचे पन्नास नगरसेवक फोडले आणि एकोणतीस नगरसेवकांपर्यंत येऊन पोचले हे चाचांना कळलं आणि चाचांनी, निर्भय बानोच्या चाचांनी या सगळ्या गोष्टी पसरवायला सुरुवात केली. चाचांना खरं तर उत्तर देणं योग्य नाही, पण एक गोष्ट मला सांगायची आहे की उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या नावानं नादानं आणि काकाच्या नादानं काय काय गमावलं हे जरा बघितलं पाहिजे. ती लावणी आहे ना, काल म्हण तुम्ही जत्रत गेला, जत्राला गेला, कमरचा ऐवज विसरून आला. या ह्या या लावणीसारखं विस बघितलं पाहिजे. नादानं काय काय गमावलं, काकाच्या नादानं काय काय गमावलं आणि काँग्रेसच्या नादानं काय काय गमावलं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. काय गमावलंय हे मी सांगण्याच्या आधी स्वतः उद्धव ठाकरे आपल्या भाषणात सांगतायत. ते लोकांना विचारतायत काय केलं तुम्ही, भगवा उतरवला का? ऐका जरा,
काय मिळवलं? Mumbai वरचा शिवरायचा भगवा उतरवला, काय मिळवलं? काय काय महापौरपद? अरे आपल्याकडे होतीच ना सत्ता पंचवीस वर्ष. महा या Mumbai करांनी आज सुद्धा आपल्याकडे नाही म्हटलं तरी काय मतं कमी नाही झालेली, सगळे गड आपण राखलेले आहेत.
ऐकलं? आता हे भगवा उतरवला कस काय मतदान झालं असं भगवा उतरला शिवसेना प्रमुखांचा असं त्यांना म्हणायचं आहे. पण हे सांगताना आमची लायकीच नव्हती, आमचं कर्तृत्व काय हे सांगायला सुद्धा उद्धव ठाकरे विसरत नाहीत. त्यांच्यात तोंडून ऐका.
मी कोण आहे, काय असं माझं आहे? मला माहिती आहे की मी कधी कधी सांगतो की शिवसेना प्रमुखांपेक्षाही काकणभर जास्त प्रेम तुम्ही माझ्यावरती करता, आदित्यवर करता. का? कारण मी शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे, याला जपला पाहिजे. हा शिवसेना प्रमुखांचा नातू आहे, याला जपला पाहिजे, म्हणून तुम्ही अधिक आमची काळजी घेता. नाही तर आमचं कर्तृत्व काय?
म्हणजे फक्त बाळासाहेबांचं पोरगं नातू म्हणून त्यांच्यावर प्रेम करावं, बाकी त्यांचं कर्तृत्व काहीच नाही हे उद्धव ठाकरे सांगतायत. आणि उद्धव ठाकरे आपलं कर्तृत्व काहीच नाही हे सांगत असताना चाचा चौधरी मात्र उद्धव ठाकरेंना सोडल्यामुळं शिंदेंनी गमावलं अशी आकडेवारी फेकतायत.
चाचा बानो, चाचा चाचा बानो, काय जे असेल ते असेल. मला एक सांगा, गमावलंय कोण? उद्धव ठाकरेने. नगरसेवक मोठे का आमदार मोठे? आमदार मोठे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. या आधीच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेचे किती आमदार होते? आताच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेचे किती आमदार आहेत? आता उद्धव ठाकरेंचे आमदार किती आहेत? फडणवीस, तुम्ही वीस असाल तर आम्ही एकवीस आहोत, म्हणजे उद्धव ठाकरेचे एकवीस आहेत. सत्तावन्न एकनाथ शिंदेचे आहेत. कोण काय गमावलंय? येतंय लक्षात काय? कोण काय गमावलंय? अहो, Mumbai ठाणे एकोणतीस मनपामध्ये सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या पहिल्या दोन पक्षात दोनवर एकनाथ शिंदे आहेत. उद्धवचं स्थान किती आहे? कोण गमावलंय? नगरसेवक उद्धवनी गमावलेत, आमदार उद्धवनी गमावलेत, आपले कार्यकर्ते उद्धवनी गमावलेत. आणि काका सांगतायत की चाचा, काका नाही, काका तिकडं, काका ज्येष्ठ, चाचा कनिष्ठ, ते सांगतायत की सगळं काही गमावलंय, सगळं काही गमावलंय. अहो, उतरवलं, झेंडा उतरवला उद्धवच्या पक्षाचा, नगरसेवक निघून चाललेत. छत्रपती संभाजीनगर सारखं शहर जे उद्धवच्या हातात होतं ते निघून गेलं. कोण गमावलंय? nashik वर वर्चस्व असायचा तो गमावलाय, निघून गेलाय सगळं हातातून. गमावणं गमावणं म्हणजे काय असतो? संभाजीनगर सारख्या, nashik सारख्या, ठाण्यासारख्या शहरामध्ये, कल्याण डोंबिवलीसारख्या शहरामध्ये सासूरवाडीत इज्जत नाही राहिली. अजून काय गमावणं असतं? काँग्रेसच्या नादाला लागलात, आम्ही तुमच्यासोबत नाही जा म्हणून काँग्रेसनं सांगितलं, सगळं गमावलं. राज ठाकरेंना सोबत घेतलं, काहीही कमावता आलं नाही. ते नशीब राज ठाकरेचे थोडेफार जे काही मतं असतील, पासंगाचं माप त्या मापातून मिळणार आहे. मला अजून एक गणित समजावून सांगायचं आहे चाचा. आता या पुढच्या महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये दोन एप्रिलला महाराष्ट्रातले सात सदस्य राज्यसभेचे रिटायर्ड होत आहेत. किती? सात. या सात सदस्यांच्या मध्ये उद्धव ठाकरेंचा एक आहे.
प्रियंका चतुर्वेदी, मराठी माणसाला मोठ्या अभिमानाने शुद्ध मराठी बोलू शकणाऱ्या आणि शुद्ध मराठी असलेल्या प्रियंका चतुर्वेदींना खासदार केलं होतं. त्यानंतर ते दावोसला घेऊन गेले होते उद्योग उद्योगांना आकर्षित करण्यासाठी. कोणते उद्योग कुणाला बघून आकर्षित होतात मला माहीत नाही, पण उद्योगांना आकर्षित करण्यासाठी आदित्य ठाकरे आणि प्रियंका चतुर्वेदी मिळून त्या थंडीच्या वातावरणात गेले होते. त्या प्रियंका चतुर्वेदी आता खासदार होऊ शकणार आहेत? करता येईल? कारण उद्धव ठाकरेंकडं नगर आमदारांची संख्या एकवीस आहे, कोटा छत्तीसचा आहे. पुन्हा पाप बिचाऱ्या संजय राऊतांना खासदार करायचं आहे, झालं तोही काळ जवळ येईल, कारण ते अडीच गेलेत, हे दोन गेलेत, एक तर गेलाच आहे, दीड दीड झालेत, म्हणजे चार वर्षाचा कालावधी तर असा संपलाय. आता उरलेत फक्त दोन. दोन वर्षात याच सरकारच्या कालखंडात संजय राऊतांना पुन्हा आमदार करायचंय, शक्य होणार आहे? अहो, आत्ताचाच कोटा छत्तीसचा आहे, उद्धव ठाकरेंकडं फक्त एकवीस आहेत. आपला एक खासदार राज्यसभेवर पाठवावा ही क्षमता नाही. उद्धव ठाकरेंना काँग्रेसचे पाय धरावे लागतील, शरद पवारांचे पाय धरून उपयोग नाही, कारण उद्धव ठाकरेकडे एकवीस आणि शरद पवारांकडे दहा असे एकतीस होतात, कोटा छत्तीसचा आहे. दुसऱ्या कोणाच तरी पाय धरावे लागतील आणि आपले एकवीस टिकवावेत यासाठी आपल्या आमदारांचे पाय धरावे लागतील. ते असं एजन्स्या लावून हुईज एकनाथ शिंदे, डॅडा भुसे कोण आहेत असं विचारून जमणार नाही आहे. आता आपल्याही आमदाराचे पाय धरावे लागतील आणि काँग्रेसचेही पाय धरावे लागतील, तर एक सदस्य पाठवता येणार आहे. तर एक सात पैकी सहा महायुतीचे निवडून येणार हे फायनल आहे. यावेळेस अजित पवारांनी उपकार केले तर काका खासदार आहेत, नाही तर तेही नाहीत. एकनाथ शिंदे आपले दोन पाठवू शकतात विनंती करून भाजपला, आणि भाजप हक्कानं तीन आणि तुमचे डिवचून चार पाठवू शकतं. कळतंय? कारण तुमचे डिवचायला आणि चिवडायला काय फार अवघड काम नाही आहे. काँग्रेस, काका आणि दादू या तिघांनी एकत्र आलं तर खेळ जमणार आहे. कोण गमावलं चाचा? हो, ह्या बाईच्या नादानं सारं धोत्रात गमावलं असं जसं गाणं आहे ना, तसं या काँग्रेसच्या नादानं सारं काँ सारं उद्धवनं गमावलं असं म्हणण्याची वेळ आहे. चाचा जरा आरसा दाखवत जा, आरशात गमावलेलं सगळं जवळ नाही म्हणून दिसत नसतं, त्यांनी तरी ते उद्धव ठाकरे शहाणे होतील. नमस्कार.
धर्मजागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.